माझी बिंडोक आणि बेवड्या जरांगेला विनंती आहे की तुझ्या बेवड्या लोकांना आवर त्यांनी घातला पाहिजे. विचाराची लढाई विचाराने केली पाहिजे. तुम्ही दारू पिऊन जर शिव्या देत असाल तर आम्हाला सुद्धा ते आम्हाला करता येतं, परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना, राजश्री शाहू महाराजांना, महात्मा फुलेंना, डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत. अरे तुम्ही जर शिवरायांचे अवलादी म्हणून घेता आणि जर तुम्ही अशा शिव्या जर देत असतील तर छत्रपती शिवरायांना सुद्धा ती आवडणार आवडणार नाही. मला तरी वाटतं ह्या छत्रपती शिवरायांच्या अवलादी नसतील, छत्रपती शिवरायांचे वंशज नसतील, छत्रपती शिवरायांचे मावळे नाही ते. हे खरं तरी निजामी मराठे आहेत, जे दहा टक्के निजामाचा कुठंतरी अवलादी असणारे.
विषय असा असतो, तुम्हाला काल बी बोललो, आज बी बोलतो, कुठला तरी रस्ता दिसल्याशिवाय मार्ग सुचत नसतो. आता ते कसा रस्ता कोण्या पद्धतीने काढतेत, ते जर नगरला निघले तर आम्हाला नेमकं खानदेश जळगावला जावं लागन का नेमकं मुंबईला जावं लागन वरल्या दिशेने, हे शोधणं गरजेचं आहे.
त्याचा रस्ता आपल्याला शोधणं गरजेचं
राजकीय लोकांच्या राजकीय लोकांच्या शंभर टक्के राजकीय लोकांच्या. आणि त्यातली त्यात शिंदे साहेबाचं, शिंदे साहेबांनी सगळ्यात मला तरी वाटतं मोठा जातीवाद केला.
तर नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आता जो तुम्ही काय व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ नवनाथ वाघमारे ओबीसी नेते यांचा आहे. जसं की मराठा आरक्षण आणि त्यांचा लढा हा मुंबईला जाणार, तेव्हापासून नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके, छगन भुजबळ किंवा ओबीसी नेते हे पुन्हा आपल्याला कुठेतरी सामोरं आलेलं दिसत आहे. परंतु ओबीसी नेते नवनाथ वाघमारे हे मात्र आता एकदम गलिच्छ भाषेमध्ये आपल्याला बोलताना पाहायला मिळत आहेत. थेट व मराठा निजामाच्या अवलादी, शिवरायांच्या अवलादी असं नवनाथ वाघमारे यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलंय. तर आणि बटुळे बाबा, ज्यांना मराठवाड्यामध्ये बटुळे म्हणतात, तर मंडळी हे बटुळे बाबा यांनी खुलेआम आपले जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांना देखील त्यांनी टार्गेट केलं. तर ते म्हणतात की आम्ही देखील जरांगेंना आडवं जाऊ, कुठून तरी मोर्चा काढू. पुन्हा एकदा कुठेतरी ओबीसी आणि मराठा वाद हे कोणतरी लावण्याचं दिसून येत आहे असं आपल्याला दिसत आहे. तर म्हणजे एकीकडे सध्या पावसाचं थैमान आहे तर दुसरीकडे मराठा समाजाचं थैमान आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु कुठेतरी एकदा कोणतरी मुद्दाम जातीवाद घडून आणतोय का? नवनाथ वाघमारे यांना अतिशय गलिच्छ भाषेमध्ये फेक अकाउंट ओपन करून कोणीतरी बोललं याच्या राग मनात धरून नवनाथ वाघमारे यांनी मात्र मराठा समाजाला हिनवलं आहे. मराठा समाज हा निजामाच्या अवलादी आहेत असं त्यांनी उद्गार काढलेले आहे. तर नवनाथ वाघमारे यांना कुठे कुठे कमेंट सेक्शनमध्ये आणि कुठे कुठे बिनमिशाचा माणूस आणि कुणीतरी असं म्हटतं की त्यांना मिशा तर नाहीच नाहीत, दाढी नाहीच नाही आणि भावया पण नाहीत, अशा कुठेतरी त्यांनी कमेंट्स वाचल्या असतील. त्यांना कुठून तरी फेक I डीवरती कमेंट्स किंवा मॅसेज कॉल आले असतील, त्याचा राग मनात धरून त्यांनी मराठा समाजाला हिनवलं आहे. तर मंडळी, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके हे पुन्हा जातीवाद घडून मराठा आरक्षण हे कुठेतरी याला आवर घातली पाहिजे, दंगल उसळून आली पाहिजे, हे कोण करत आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अजूनही लोकसंग्रह चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.